ह्या व्हिडिओसाठी आपल्याला प्रश्न दिलेला आहे, एका विक्रेत्याने एक खेळणे चोवीस रुपयास विकले. या व्यवहारात त्याने खरेदी किमती एवढा शेकडा नफा मिळवला तर त्या खेळण्याची खरेदी किंमत किती? आपल्याला काय शोधायचं आहे? खरेदी किंमत शोधायची आहे. मग ही खरेदी किंमत आपण एक्स मानूयात. तर इथे लिहून घ्यायचं आहे, खरेदी किंमत एक्स मानू. आता बघा, या प्रश्नामध्ये जी माहिती दिलेली आहे ती लिहून घेऊयात. तर ते खेळणं विकलेलं आहे चोवीस रुपयांना, म्हणजे विक्री किंमत दिली आहे. मग ते देखील लिहून घ्यायचं आहे, विक्री किंमत बरोबर चोवीस रुपये. पुढे काय सांगितलं आहे तर शेकडा नफा दिलेला आहे, मग ते देखील लिहून घ्यायचं, शेकडा नफा. शेकडा नफा किती सांगितलेला आहे तर खरेदी किमती एवढा. खरेदी किंमत आहे एक्स, म्हणजे शेकडा नफा देखील एक्स आहे आणि हा शेकडा नफा आहे म्हणून टक्केवारीचं चिन्ह. हवं तर आपण याला रूपांतर करून घेऊयात एक्स छेद शंभर. ओके, आता बघा आपल्याला विक्री किंमत दिलेली आहे रुपयांमध्ये, खरेदी किंमत देखील आपल्याला रुपयांमध्ये शोधायची आहे, म्हणजे नफा देखील आपल्याला रुपयांमध्ये शोधावा लागेल. म्हणून नफा बरोबर, नफा कसा शोधायचा तर जी खरेदी किंमत आहे त्याला गुणाकार करायचा शेकडा नफाने, म्हणून एक्स गुणिले शेकडा नफा आहे एक्स छेद शंभर. तर हे किती झालं बघा, एक्स गुणिले एक्स, उत्तर आलं एक्स वर्ग, छेदाच्या ठिकाणी आहेत शंभर. चला इतकं झालं. आता आपण विक्री किमतीचं सूत्र वापरूयात. म्हणून विक्री किंमत बरोबर खरेदी किंमत अधिक नफा. तर ह्यामध्ये आता आपण किमती भरूयात. विक्री किंमत आपल्याकडे आहे चोवीस बरोबर खरेदी किंमत आहे एक्स अधिक नफा आहे एक्स वर्ग छेद शंभर. म्हणून हे चोवीस जसेच्या तसे आले बरोबर. आता ही बेरीज करून घ्यायची आहे. बेरीज करून घेण्यासाठी आपल्याला छेद समान करावा लागेल, म्हणून छेद केला शंभर. तर आता अंशाचा आणि छेदाचा होईल इथे तिरकस गुणाकार. एक्स गुणिले शंभर, उत्तर आलं शंभर एक्स, आणि एक्स वर्गाचा गुणाकार होईल एक्सच्या छेदासोबत. इथे छेद नाही याचा अर्थ एक आहे, म्हणजेच एक्स वर्ग गुणिले एक, उत्तर आलं एक्स वर्ग. म्हणून आता इथे काय होईल तर हे जे शंभर आहेत ते बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊन जाऊयात. इथे त्याचा भागाकार आहे, तिथे गेल्यानंतर गुणाकार होईल, म्हणून चोवीस गुणिले शंभर बरोबर शंभर एक्स अधिक एक्स वर्ग. आता आपण बाजूला लिहून घेऊयात. तर हे किती झाले बघा, चोवीस गुणिले शंभर, उत्तर आलं दोन हजार चारशे बरोबर शंभर एक्स अधिक एक्स वर्ग. आता आपण काय करूयात तर हे जे समीकरण आहे ते व्यवस्थित लिहून घेऊयात. सर्वात अगोदर आपण वर्गपद लिहूया, म्हणून एक्स वर्ग, त्यानंतर चल असणारं पद अधिक शंभर एक्स.
आता बघा, ही दोन्ही पदं जी आहेत ती बरोबर चिन्हाच्या एका बाजूला आहेत. मग हे जे स्थिर पद आहे ते देखील आपण बरोबर चिन्हाच्या एका बाजूला आणूयात. तर इथे ते अधिक आहे, तिथे गेल्यानंतर ते वजा होईल, म्हणून वजा दोन हजार चारशे आणि सर्व पदं बरोबर चिन्हाच्या एका बाजूला असल्यामुळे दुसऱ्या बाजूला राहिलं फक्त शून्य. आता आपल्याकडे आहेत एक वर्ग समीकरण. आता ह्या वर्ग समीकरणाला आपण अवयव पद्धतीने सोडवू शकतो. तर हे जे दोन हजार चारशे आहेत ते आपण बाजूला लिहून घेतलं, ह्याचे आपल्याला करायचे आहेत अवयव. तर ह्याचे अवयव काय येतील बघा, एकशे वीस आणि वीस ह्या दोघांचा गुणाकार केला तर उत्तर येतं दोन हजार चारशे आणि ह्या दोघांची जर वजाबाकी केली तर उत्तर येतं शंभर. मग यांना चिन्ह कोणतं द्यायचं, तर एकशे वीसला आपण अधिक चिन्ह देऊयात, वीसला आपण वजा चिन्ह देऊयात. बघा, ह्या दोघांचा गुणाकार केला तर आता याचं जे उत्तर आहे ते वजा दोन हजार चारशे येईल आणि ह्या दोघांची जर आपण वजाबाकी केली, वेगवेगळे चिन्ह आहे म्हणजे वजाबाकी होईल, तर वजाबाकी किती येईल, शंभर येईल. चला, आपल्याला अवयव मिळाले, हे अवयव आपण समीकरणामध्ये भरूयात. म्हणून एक्स वर्ग पहिला अवयव आहे अधिक एकशे वीस, चल आहे एक्स, दुसरा अवयव आहे वजा वीस, चल आहे एक्स, वजा दोन हजार चारशे बरोबर शून्य. आता आपण काय करूयात, दोन दोन पदांचे असे गट तयार करूयात. ओके, आता पुढे जाऊया. तर काय होईल बघा, सामायिक अवयव बाहेर काढूयात. तर एक्स वर्ग अधिक एकशे वीस एक्स यामधून आपण एक्स हा सामायिक बाहेर काढू शकतो. एक्स वर्गला एक्सने भाग दिला, राहिला एक्स, त्यानंतर अधिक एकशे वीस एक्सला एक्सने भाग दिला, राहिला अधिक एकशे वीस. इथे दुसऱ्या गटामध्ये काय होईल, तर वजा वीस हा सामायिक बाहेर निघेल. मग बघा, वजा वीस एक्सला वजा वीसने भाग दिला, राहिला फक्त एक्स, त्यानंतर वजा दोन हजार चारशेला वजा वीसने भाग दिला, वजा वजा अधिक उत्तर येणार आणि दोन हजार चारशेला वीसने भाग दिल्यानंतर उत्तर एकशे वीस आलं, कंस पूर्ण केला बरोबर शून्य. आता हे दोन्ही कंस समान आहेत, मग काय करूयात, तो समान कंस अगोदर लिहून घेऊयात, त्यानंतर सामायिक अवयव जे बाहेर काढले आहेत ते दुसऱ्या कंसात लिहून घेऊयात, बरोबर शून्य. दोन कंसांचा गुणाकार शून्य आहे, याचा अर्थ दोघांपैकी एकाची किंमत शून्य असू शकते, म्हणून एक्स अधिक एकशे वीस बरोबर शून्य किंवा एक्स वजा वीस बरोबर शून्य. म्हणून एक्स बरोबर हे एकशे वीस बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन गेलो ते झाले वजा एकशे वीस किंवा एक्स बरोबर हे वजा वीस जे आहेत ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन गेलो ते झाले अधिक वीस. आता एक्स आपण काय मानलं होतं, एक्स आपण किंमत मानलेली आहे, किंमत कधीही ऋण नसते, म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे किंमत ऋण नसते, म्हणून x is not equal to वजा एकशे वीस, किंवा तुम्ही असं लिहू शकता x बरोबर एकशे वीस हे ग्राह्य नाही, म्हणून x बरोबर वीस हे ग्राह्य आहे. आणि x आपण काय मानलं होतं, x मानलेलं आहे खरेदी किंमत, म्हणून खरेदी किंमत वीस रुपये आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि जर इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.